नमस्कार मंडळी, जय शिवराय. आपण आहोत दक्षिण मुंबईतल्या मशीद बंदर रेल्वे स्थानकामध्ये आणि आपण बघू शकतो इथे कशी धार लागलेली आहे पावसाची. पावसाचं पाणी थेट प्रवाशांच्या डोक्यावरती इथे पडतं आहे. मशीद बंदर रेल्वे स्थानकाचा जो क्रमांक 1 आणि 2चा प्लॅटफॉर्म आहे, त्याच्यावरचा जो पत्रा आहे, त्या पत्र्यावरील पर्जन्य जलवाहिनीतून फुटलेल्या या पायपातून पाणी पडत आहे आणि ते सर्व पाणी प्रवाशांच्या अंगावर पडत आहे. परंतु मशीद बंदर रेल्वे स्थानक व्यवस्थापनाकडून याकडे सपशेल दुर्लक्ष करण्यात आलेलं आहे. आता हे प्रवासी थपकत थपकत येत आहेत. छत्री आहे, परंतु रेल्वे स्थानकाच्या प्लॅटफॉर्मवरतीच ती छत्री खोलण्याची वेळ आता या रेल्वेच्या प्रवाशांवरती इथे आलेली आहे. भारतीय रेल्वेचा भरपूर मोठं बजेट असतं आणि ते सोयीसुविधांवरती खर्च केलं जातं, पण त्या बजेटच्या वापरावरती काय ताळतंत्र आहे राहिलं आहे का, असा सवाल करण्यास वाव नक्की आहे. खचाखच भरून प्रवाशांनी रेल्वेच्या लोकल डब्यांमधून प्रवासी जीव मुठीत घेऊन प्रवास करतात, परंतु ज्या बेसिक सोयीसुविधा आहेत त्या सेंट्रल रेल्वे, इंडियन रेल्वेकडून देण्यामध्ये रेल्वे प्रशासन अपयशी ठरलेलं आहे इथं दिसत आहे. हे बघा, हे साचलेलं जे पाणी आहे पावसाचं ते सगळं खाली पडत आहे. हे बघा, आता या रेल्वे प्रवाशाने चक्क छत्रीच उघडली रेल्वेच्या प्लॅटफॉर्मवरती आणि छत्री ओपन करूनच हे प्रवासी चाललेत. ही वेळ रेल्वे प्रवाशांवरती कोणी आणली? मशीद बंदर रेल्वे स्थानकाच्या मॅनेजमेंट टीमचं इकडे लक्ष देणं कर्तव्य नाही का? स्टेशन मॅनेजर काय करतायत, कोण आहेत, या डागडुजीकडे लक्ष कोणी द्यायचं, असे सवाल हे रेल्वे प्रवासी विचारत आहेत. रेल्वेच्या भरती प्रक्रियेचा भोंगळ कारभार आपण देशाच्या स्वातंत्र्यानंतर एवढी वर्ष बघतच आलो. मुंबई बोर्डाची भरतीची जाहिरात ही UP आणि बिहार या राज्यांमधल्या वर्तमानपत्रांमध्ये देण्यात येते आणि इकडे भरती केली जाते. आणि या घाणेरड्या राजकारणामुळे मुंबईतले जे स्थानिक तरुण आहेत ते रेल्वे भरती प्रवेश प्रक्रियेपासून वंचित राहत आलेले आहेत. त्याच पद्धतीचा हा भोंगळ कारभार रेल्वेचा मेंटेनन्स विभाग इथं दाखवत आहे. बघा, आता या रेल्वे प्रवासी हा बाहेरून आलेला आहे आणि त्याला छत्री ओपन करून प्लॅटफॉर्मवरती जावं लागतंय. या गळणाऱ्या पाण्यामुळे फक्त रेल्वे प्रवासी भिजत नाही आहेत, परंतु ते पाणी चुकवण्याच्या नादात जर घाईघाईत कोण उतरू लागला, पाय घसरला, पडला, त्याला दुखापत झाली, त्याची जबाबदारी कोण रेल्वे प्रशासन घेणार का? चढणारा उतरणारा प्रवासी, रेल्वे प्रवासी हा या शॉवरमुळं पडू शकतो. या शॉवर सुकवण्याचा, हे पाणी अंगावर पडण्यापासून वाचवण्यासाठी तो घाईघाईमध्ये चालणार, पळणार आणि तो चढणारा उतरणारा प्रवासी जखमी होणार, दुखापतग्रस्त होणार, याची फिकीर रेल्वे प्रशासनाला इथं अजिबात दिसून येत नाही आहे. मुळात हा ट्रॅप रेल्वे प्रशासनाने हा रचलेला सापळा लवकरात लवकर दुरुस्त करावा अशी मागणी हे रेल्वे प्रवासी करतायत. बघा, मी वरून तुम्हाला दाखवलं, आता हे गळणारं पाणी मी तुम्हाला जवळून दाखवतोय. ही धार आहे, या गल्डरवरून खाली येते, जी की पाईपनी यायला हवी आणि ती पूर्ण जी पत्र्याची पर्जन्य जलवाहिनी आहे ती पूर्ण फुटलेली आहे, ती पूर्ण डॅमेज आहे. रेल्वे प्रवासी संघटना असतात, परंतु त्या रेल्वे अधिकाऱ्यांच्या आणि राजकारणारी, खास करून सत्ताधारी राजकारण्यांच्या दावणीला बांधल्या गेलेल्या असतात असा नेहमी आरोप होतो. रेल्वे प्रवासी संघटना देखील या तक्रारीचं निवारण करून घेऊ शकतात. रेल्वे प्रवाशांच्या गैरसोयीची ही दुरुस्ती लवकरात लवकर व्हावी हीच अपेक्षा. आता हा प्रवासी बघा, प्लॅटफॉर्मला उभा राहिला, परंतु छत्री अजून बंद केलेली नाही, कारण की हा गळक्या पाण्यामुळं ती छत्री बंद नव्हती केली. आता हा प्रवाशाने आपल्या समोर छत्री उघडली आणि मग ट्रेनमध्ये बसताना या प्रवाशाने ती छत्री बंद केलेली आहे. वा रे रेल्वे मंत्री, वा रे रेल्वे प्रशासन.